जे आधी होतं की लग्न झालेलं होतं, पण तिने स्वतःच ते नातं स्वीकारलेलं नव्हतं आधी, तर आता तिने ते स्वीकारायला सुरुवात केली आहे. सोशल मीडियाच्या बाहेर खऱ्या जगामध्ये सुद्धा खूप लोक प्रेम देत आहेत, खूप जण बघतायत सिरियल. जे ते कॅरेक्टर आहे तो म्हणतो की मी तुझ्या पाठीशी आहे, तू लढ, तू तुझ्या भूतकाळाच्या डोळ्यात डोळे घालून त्याला उत्तर दे.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज माझ्यासोबत आहे तुम्हा सगळ्यांचा आवडता सार्थक म्हणजेच अभिषेक. अभिषेक, कसा आहेस?
मी मस्त आहे एकदम.
बरं अभिषेक, सध्या मालिकेत फार रंजक असं वळण सुरू आहे. तुला जे हवं होतं ते कुठेतरी सुरू होत आहे. सो आत्ता जो ट्रॅक चालू आहे त्याबद्दल आधी काय सांगशील?
खूप छान ट्रॅक सुरू आहे. एक महिन्याची मुदत घेऊन आता आनंदी घरी राहायला आलेली आहे आमच्या. आणि म्हणजे जे आधी होतं की लग्न झालेलं होतं, पण तिने स्वतःच ते नातं स्वीकारलेलं नव्हतं आधी, तर आता तिने ते स्वीकारायला सुरुवात केली आहे. ती त्या घरची सून म्हणतीये स्वतःला. आणि सार्थक आणि आनंदीचं नातं पण आता काय म्हणू, फक्त ओळख किंवा मैत्री होती त्यांच्यात आधी, त्याच्या एक पाऊल पुढे जायला लागलंय हळूहळू. तर मजेदार ट्रॅक सुरू आहे. आणि जे लोकांची अपेक्षा होती की आता ती कधी प्रेमात पडणार त्याच्या, त्या दिशेने आता सुरू आहे तो प्रवास.
हां,
त्यामुळे मजा येते, ज्या प्रकारचे गमतीदार रोमॅन्टिक सीन्स येतात करायला मजा येते.
अगदीच. आणि आता मालिकेत जे सार्थकला हवं होतं की आनंदीने सुद्धा प्रेम करावं त्याच्यावर, हे सगळं सुरू आहे. मग आता सार्थकची भूमिका काय किंवा सार्थकला काय वाटतंय?
म्हणजे सार्थक तर ऑलरेडी आहेच प्रेमात तिच्या. आणि म्हणजे त्याचं जे म्हणणं होतं की घरच्यांच्या विरोधात जाऊन नाही हे करायचं आहे काही, म्हणजे तिच्या बाजूने उभा राहिलाय, पण तो तसा घरच्यांच्या विरोधात नाही आहे. त्यांना पण समजून त्यांनाही पटवून देतोय तो की ती चांगली मुलगी आहे. इवन आता जे असं कधी होत नाही, बाकी ठिकाणी तुम्ही बघाल की डॅमसल इन डिस्ट्रेस दाखवलं होतं की मुलगी संकटात सापडते आणि मुलगा येऊन वाचवतो वगैरे.
हां,
तर आत्ता जेव्हा अंशुमन आला पुन्हा त्रास द्यायला, तर तिला पाठीशी करून सार्थक त्याला मारायला जातो वगैरे असं न करता जे ते कॅरेक्टर आहे तो म्हणतो की मी तुझ्या पाठीशी आहे, तू लढ, तू तुझ्या भूतकाळाच्या डोळ्यात डोळे घालून त्याला उत्तर दे आणि ठामपणे उभी राहा, मग तुझा आत्ता कॉन्फिडन्स वाढेल, मग तुझं भविष्य सुधारेल, वर्तमान सुधारेल. आणि तिच्या पाठीशी तो ठामपणे उभा आहे आणि तिला कॉन्फिडन्स देतो, तिला काय म्हणू आपण, तिच्या आतला आत्मविश्वास जागा करण्यासाठी मदत करतो. अशा प्रकारचा सार्थकचा स्टँड आहे, तिच्या पाठीशी उभा राहिला तो, तिला म्हणजे प्रोटेक्ट करण्यापेक्षा तिला तो शक्तिशाली करतो आहे. तर ते पण मला पर्सनली पण आवडतं आहे असं, त्यामुळे अगेन करायला खूप मजा येते.
अगदीच. आणि सार्थक पार्टनर म्हणून तर खूपच छान आहे, खूप छान दाखवलंय. पण ना आत्ता या मालिकेतला एक सीन जो सोशल मीडियावरही फार व्हायरल झाला होता, तो म्हणजे तुम्ही दोघे बाईकवर जात असताना मंगळसूत्र खेचणं, हा सीन प्रचंड व्हायरल झाला होता.
हां,
सो सोशल मीडियावरही प्रेक्षकांकडून इतकं प्रेम मिळतं तेव्हा काय वाटतं?
हो. खूप छान वाटतं. म्हणजे अभिनेता होण्यामागची खरे तर नंतर बदलतात गोष्टी, पण सुरुवात हीच असते अटेन्शन मिळणं, चार लोकांनी बघणं. त्यामुळे बरेचसे तुम्ही बघाल की जे लोक पर्सनल आयुष्यामध्ये जरा लाजाळू असतात किंवा पटकन अटेन्शन मिळत नाही, ते या क्षेत्राकडे वळतात कारण अटेन्शन मिळतं.
त्यामुळे जेव्हा प्रेक्षकांचं प्रेम मिळतं त्याच्यापेक्षा मोठं काहीच नसतं. आणि आमचे इंस्टाग्रामवरती काही म्हणजे प्रेक्षक आहेत, त्यांनी काही पेजेस, इंस्टाग्राम पेजेसच म्हणतात ना, त्यांनी असे खूप हां ते केलेले आहेत.
हां, फॅन क्लब.
आणि अक्षरशः म्हणजे पहिल्या आता 250-300 250 एपिसोड होतील I guess, तर पहिल्या एपिसोडपासून जे एक एक सीन उचलून वगैरे इतके सुंदर व्हिडिओज एडिट करतात, किंवा प्रत्येक सीनमध्ये एखादा काही रोमॅन्टिक सीन असेल तर त्याचे ते पण पुन्हा त्याच्यात एडिट करून त्याच्यात गाणी टाकून हे करून फिल्टर लावून खूप सुंदर एडिट. आणि सगळ्यांना मला thank you म्हणायचं आहे. खूप पेजेस आहेत ते, मला सगळ्यांची नावं नाही आत्ता घेता येणार, पण सगळ्यांना आम्ही बघत असतो, चेक करतो, फॉलो करतो, टॅग करतो, ते बघतो, तर ते खूपच छान वाटतं बघायला. आणि हे सोशल मीडियावरतीच आहे सगळं. सोशल मीडियाच्या बाहेर खऱ्या जगामध्ये सुद्धा खूप लोकं प्रेम देत आहेत, खूप जणं बघतायत सिरियल आणि बारीक बघतात, या अरे त्या सीनमध्ये ते असं वगैरे इतकं बारीक सांगतात, त्यामुळे खरंच खूप छान वाटतं.
हां. Thank you so much आणि मालिकेला नॉमिनेशन आहे, त्यासाठी तुला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Thank you.